नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला माझ्या सगळ्यात आवडीचा पदार्थ दाखवणार आहे, ती म्हणजे सोलकढी. सोलकढीचा रंग आणि त्याचा दाटसरपणा हेच मनाला इतकं भावतं की सोलकढी असल्यावर दुसरं काही प्यावंसंच वाटत नाही. चला, ही सोलकढी बनवण्याची एक युनिक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. रेसिपी पारंपरिकच आहे, पण त्याच्यामध्ये मी एक असा इन्ग्रेडियंट ॲड करणार आहे, त्यामुळे ती बघता क्षणी प्यावीशी वाटेल आणि त्याचा रंग आपल्याला मेंटेन करता येईल. बरेच सोलकढी बनवत असताना एकतर कोकमाचं पाणी वापरलं जातं, कोकम पाण्यामध्ये भिजवून ते वापरलं जातं किंवा कोकमाचं सिरप वापरलं जातं. त्यावेळेला कोकम आपण पाण्यामध्ये विरघळून वापरतो त्यावेळेला आपल्या सोलकढीला पाहिजे असा रंग येत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळेला कोकमचं आगळ म्हणजे आपलं जे कोकमचं सिरप आहे ते वापरलं जातं. चला, इथे मी सिरप वापरणार आहे. त्याआधी मी इथे एक नारळ छानपैकी ओला नारळ तुकडे करून घेतला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आहे आणि तिखटासाठी थोडीशी हिरवी मिरची, हिरवी मिरचीचे अगदी छोटे छोटे 3 तुकडे घेतलेत. तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर याचा छान गुलाबीसर रंग यावा यासाठी यामध्ये मी घालते बीटरूट. फक्त अर्ध बीटरूट मी यामध्ये घालते. एका नारळासाठी अर्ध बीटरूट अगदी परफेक्ट असं आहे, कारण खूप पण डार्क गुलाबी रंग नको आहे, अगदी पाहिजे असा लाईट पिंक कलर आपल्याला हवा आहे. 4 बीटरूटचे तुकडे घालायचे. त्यानंतर यामध्ये कोकम सिरप घालायचे. हे साधारण मी एक 6 ते 7 चमचे घातले. आता हे आपल्याला छानपैकी मिक्सरला फिरवून घ्यायचे. त्याआधी यामध्ये घालायचे 1 चमचा जिरी आणि पाव चमचा चाट मसाला. त्याचबरोबर यामध्ये घालायचे साधारण पाऊण चमचा मीठ. आता हे सगळं आपण मिक्सरला छानपैकी बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण आपल्याला खोबऱ्याचं संपूर्ण दूध काढून घ्यायचं आहे. आता हे नारळाचं दूध काढत असताना पाणी जास्त नाही घालायचं, फक्त अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि त्यानंतर ह्याचं छानपैकी मिक्सरला बारीक करून दूध काढून घ्यायचं. आता हे दूध काढत असताना आपण 2 स्टेजमध्ये काढणार आहोत. सुरुवातीला पहिल्यांदा जे काही त्याचं घट्ट दूध निघेल ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली ही पहिली बॅच रेडी झाली आहे. मिक्सरला मी 2 ते 3 वेळा छानपैकी फिरवून घेतलं आहे आणि आता हे चाळणीने आपण चाळून घेऊयात. एखाद्या गाळणीच्या साह्याने किंवा एखाद्या कापडाच्या साह्याने तुम्ही हे गाळून घेऊ शकता. एखादं सुती कापड असेल ते सुद्धा तुम्ही बाउलवर ठेवून त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामधलं मिश्रण ओतायचं आणि छानपैकी गाळून घ्यायचं. किंवा अशा पद्धतीची चाळणी असेल तर चाळणीवरती ओतून छानपैकी चमच्याच्या साह्याने प्रेस करत करत ह्यातलं संपूर्ण नारळाचं दूध काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय बीटरूटमुळे आणि कोकमाच्या आगळमुळे किती सुंदर असा रंग आला आहे. आता हे परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि परत त्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालून मी याला छानपैकी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. मी फक्त 2 दूध काढले त्याचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 3 वेळाही फिरवू शकता, पण जास्त वेळा जर तुम्ही दूध काढलं तर आपली जी सोलकढी आहे ती अगदी पातळसर होऊन जाते. मला सोलकढी ही दाटसरच आवडते, त्यामुळे मी फक्त 2 वेळा याचं नारळाचं दूध काढून घेतलं आहे. अतिशय टेस्टी आणि कलरला देखील अतिशय पिंक गुलाबी अशी सोलकढी आपली तयार होते. तुम्ही जर कधी बीटरूट वापरत नसाल सोलकढीमध्ये तर इथून पुढे नक्की वापरून बघा, तुमची देखील सोलकढी अगदी परफेक्ट अशी गुलाबीसर तयार होईल. जर तुम्ही कोकम आगळ वापरत असाल तर मग तर आवर्जूनच वापरा, कारण कोकम सिरपमुळे तरी थोडा तरी गुलाबी रंग आपल्या सोलकडीला येतो, परंतु जर कोकम आगळ वापरलं तर अगदी लाईट कलर येतो, त्यामुळे बीटरूट आवर्जून घाला. त्यानंतर परत एकदा चवीप्रमाणे चाट मसाला, मीठ आणि त्याचबरोबर मी बर्फाचे काही तुकडेही घालून घेतलेत. वरून थोडीशी कोथिंबीर छानपैकी चिरून घालायची, त्यामुळे अगदी फ्रेश अशी टेस्ट आपल्या सोलकडीला येते. तुम्ही बघू शकता किती सुंदर दाटसर आणि गुलाबी अशा रंगावरती आपली ही सोलकढी तयार झाली आहे. ही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा पाहिजे तेव्हा पिऊ शकता किंवा अशीच पिली तरीही खूप छान लागते, कारण आपण यामध्ये बर्फ घातला आहे, त्यामुळे ती अगदी थंडगार अशी सोलकढी तयार होते. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी ही सोलकढी या पद्धतीने तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा, अतिशय टेस्टी अशी सोलकढी तयार होते. आता अजून एक गोष्ट, नारळ इथे माझा गोडूस होता त्याच्यामुळे मी यामध्ये साखर वापरली नाही आहे, परंतु ज्यावेळी आपली सोलकढी तयार होते त्यावेळी एकदा टेस्ट करून बघा. जर थोडीशी गोडी कमी असेल, एखादा नारळ कमी गोड असतो किंवा अगदी सपक असतो, त्यावेळेला आवर्जून यामध्ये 1 ते 2 चमचे साखर घाला, म्हणजे अगदी तिखट गोडूस अशी आपली सोलकढी तयार होते. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.